दहा जानेवारी रोजी जालन्यात संतोष देशमुख हत्या प्रकरणी विशाल मोर्चा मराठा महासंघाच्या कार्यालयात पत्रकार परिषद संपन्न छत्रपती संभाजीराजे भोसले मनोज जरांगे मोर्चात सहभागी होणार बीड जिल्ह्यातील लोकप्रतिनिधीही मोर्चात सहभागी होणार धनंजय मुंडे यांनी नैतिकतेची जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावा मराठा क्रांती मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांसह सकल मराठा समाजाची मागणी दहा जानेवारी रोजी राज्य जा, जा, जालन्यात बीड जिल्ह्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी विशाल मोर्चा काढण्यात येणार आहे छत्रपती संभाजी महाराज उद्यान ते जिल्हाधिकारी कार्यालय असा मोर्चाचा रूट असणार आहे छ संभाजीराजे छत्रपती यांच्यासह मनोज जरांगे पाटील बीड जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी देखील या मोर्चात सहभागी होणार असल्याची माहिती आज दिनांक सात रोजी मंगळवारी दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास शहरातील मराठा महासंघाच्या कार्यालयात मराठा क्रांती मोर्चाच्या आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय देण्यासाठी हा मोर्चा असणार असून धनंजय मुंडे यांनी नैतिकतेची जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावा अशी मागणी मागणीही या मोर्चाच्या माध्यमातून केली जाणार आहे एक लाख मराठा या मोर्चात सहभागी होतील असा दावा मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं करण्यात आलाय दहा तारखेला आपण बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी जी काही कार्यवाही हो व्हायला पाहिजे त्यासाठीचा मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे हा मोर्चा छत्रपती संभाजी उद्यान मोतीबाग येथून सुरू होईल आणि या मोर्चाचा समारोप तहसील कार्यालय एस पी ऑफिस कलेक्टर ऑफिस मार्गे अंबड चौफुली या ठिकाणी त्याचा समारोप होईल अंबड चौफुली येथेच शासकीय प्रशासकीय अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना विनंती करून आम्ही त्या ठिकाणी तिथेच त्यांना निवेदन देणार आहोत व या आंदोलनासाठी मराठा समाजच नाही तर जिल्ह्यातील सर्व समाजातील घटक सहभागी होणार आहेत लाखोच्या संख्येने लोक या मोर्चामध्ये सहभागी होतील जिल्ह्यातील सर्व पक्षीय पुढारी या मोर्चामध्ये सहभागी असतील छत्रपती संभाजीराजे हे सुद्धा या मोर्चात सहभागी असतील बीड जिल्ह्यातील काही लोकप्रतिनिधी समाज संघटनेचे काम करणारे राज्यातील बरीच बऱ्याच व्यक्ती या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत मला अंदाजे एक लाखाच्या आसपासमध्ये सहभागी होतील या मोर्चामध्ये प्रमुख मागणी आमची जे काही संतोषांना मारहाण करणारे लोक आहेत आणि खंडनीच्या प्रकरणातूनच ही हत्या घडलेली आहे त्यामुळं खंडणीशी निगडीत आणि या हत्येशी निगडीत सर्व लोकांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि निश्चितच जे आरोपी या ठिकाणी दोषी असतील त्यांना कुणी राजाश्रय दिला आणि कोण त्यांच्या पाठीमागं उभा होता त्याला सुद्धा या ठिकाणी शासन झालं पाहिजे अशी नि निश्चितच आमची सर्वांची मागणी असणार आहे मराठा समाजाची कोणती मोठी नेत काय नाही किंवा बाहेरचे मराठा समाज म्हणूनच नाही तर सर्व समाजातील मोठे नेते येण्याची शक्यता आहे काही लोकांचे फोन आले काहींचे आणखी दोन दिवसात निरोप येतील परंतु छत्रपती संभाजीराजे भोसले या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत अखिल भारतीय मराठा मराठा महासंघाचे राजेंद्रजी कोंढरे हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत आताच आपण बघितल्याप्रमाणे मुस्लिम समाजातील काही राज्य पातळीवरचे नेते या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत दलित समाजाचे मातन समाजाचे ओबीसी समाजाचे तेली समाजाचे मोठे मोठे नेते या मोर्चात उपस्थित राहणार आहेत बीड जिल्ह्यातील मासाजोग तालुका केज येथील सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ जालना येथे येणाऱ्या दहा तारखेला जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले असून था या मोर्चामध्ये हा मोर्चा मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून जरी असला तरी हा कुठल्या जातीचा किंवा पक्षाचा नसून हा एक मानवतेचा मोर्चा आहे मानव धर्माचा मोर्चा आहे मानवतेला काळीमा फासणारं हे कृत्य जे झालेलं आहे हे संबंध भारतभर महाराष्ट्रभर हे खेदजनक आणि दुःखजनक संतापजनक असं हे कृत्य घडलेलं आहे याचा निषेध करण्यासाठी या मोर्चाचे आयोजन आम्ही सर्वांनी सर्वांना मातन समाज असल बौद्ध समाज असेल मुस्लिम समाज असल सर्वच जाती धर्मातील समाजसेवकांना सोबत घेऊन समाजाला सोबत घेऊन आम्ही हा मोर्चा काढणार आहे आणि नुसतं हा मोर्चा काढून थांबणार नसून येणाऱ्या काळात वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या तालुक्यामध्ये आपापल्या पद्धतीनं जसं जसं निषेध करता येईल जे जे आंदोलन करता येईल ते करत राहणार आहे जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हा लढा कायम सुरूच राहणार आहे धनंजय मुंडे या आधी मंत्री राहिलेले लोकप्रतिनिधी राहिलेले आणि धनंजय मुंडे एका जातीमुळे निवडून आलेले नाही आणि जातीपेक्षाही मी आधी सांगितल्याप्रमाणे माणूस की महत्वाची म्हणून त्यांनी स्वतःहून राजीनामा द्यायला पाहिजे यादी स्वर्गीय आर आर पाटील यांच्या तोंडून एक शब्द निघाला होता छोटे छोटे बडे बडे शहर मध्ये छोटे छोटे बाते निकलते रहते त्यावेळेस आर आर सुद्धा राजीनामा स्वतःहून दिला होता मग यांनी त्यांचा आदर्श गावा तेही त्याच पक्षातले होते धनंजय मुंडेंनी स्वतःहून राजीनामा दिला तर त्यांचा खरोखर त्यांचा या घटनेला निशेदे असं मला वाटत